6 दिवसानंतरच्या याच्या म्हणजे जिथे जिथे तुम्हाला माकोडे दिसत आहे तिथे माव्याचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. नमस्कार मंडळी, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात अशा पद्धतीचं पीक होत आहे, पाहून घ्या. शेंडा असा वाकडा झालेला आहे आणि असे पानं डार्क झालेले आहे आणि आकडल्यासारखे, ज्याला म्हणू आपण कोकडा म्हणतो, ज्याला आपण कोकडा आलेला आहे. आणि इथं कुठली कीड आहे ते पाहून घ्या पहा. आणि एवढा मोठा थर आहे याच्यावर, पानावर तर खूपच भयानक आहे. कुठली कीड आहे आणि काय याचे साईड इफेक्ट पिकावर होऊ शकतो आणि हे कशा कोणकोणत्या वातावरणात हे येते. मंडळी, हे दोन प्रकारच्या वातावरणात येते. एक तर जर तुमच्या फवारणीमधला गॅप खूप मोठा पडला असेल, दोन फवारणीमधला गॅप खूप मोठा पडला असेल किंवा फवारणीच झाली नसेल. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्या भागात पाऊस आहे परंतु पाऊस कमी आहे, पाऊस येत आहे, उघड तापत आहे 8-10 दिवस, परत 10-15 दिवसानंतर एखादा पाऊस येत आहे, अशा वातावरणामध्ये याचा प्रकोप जास्त पाहायला मिळतो. तुलनेने ज्या भागात जास्त पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्या तुलनेतनी कोरड्या भागात जास्त याचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. काळा आणि पिवळा असे दोन्ही प्रकारचे मावा तिथं आपल्याला झाडावर पाहायला मिळतात. या किडीचं पहिले जीवनचक्र समजून घ्या. कीटकनाशकं माराल, जर समजा उलाला माराल किंवा मग त्याच्यापेक्षा भारीचे काही औषधं माराल तुम्ही, परंतु तरी त्याचे रिझल्ट मिळत नाही. त्याचं कारण काय तुम्हाला पहिले समजून घेणं गरजेचं आहे. कारण याची जी लाईफ सायकल आहे, लाईफ सायकल कशी आहे, याच्यात दोन प्रकारचे मावा असतात. एक जे सेक्स्युअली रिप्रोड्यूस होतात आणि दुसरा जो मावा असतो तो असेक्स्युअली रिप्रोड्यूस होतो, म्हणजे त्याला नर आणि मादीच्या मिलनाची गरज नाही, असा सुद्धा मावा अस्तित्वात असतो. तर मग याच्यामुळं हे जास्त घातक कीड बनू शकते, बनलेली असते. तर मग याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे? तुम्हाला जर 100% रिझल्ट लागत असेल एकाच फवारणीमध्ये, किंवा जर जास्त जेवढी जास्त तीव्रता असेल तेवढं तुम्हाला एक किंवा दोन फवारण्या कराव्या लागतील. कमी तीव्रतेत जर तुम्ही फवारणी केली तर ॲसिफेट मोनो, मी मोनो कधीच रेकमेंड करत नाही, परंतु अशी ज्यावेळेस अवस्था असते, ज्यावेळेस उद्रेक असतो किडीचा, त्यावेळेसच ॲसिफेट मोनो याचं कॉम्बिनेशन मी सांगत असतो. म्हणून ॲसिफेट आणि मोनो, 25 ग्रॅम ॲसिफेट 80%वालं आणि मोनोक्रोटोफॉस 30 ml, 30 ते 35 मिली, त्याच्यापेक्षा वर मारू नये. या दोन कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही वापर केला तर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्याचे येतात, परंतु एका फवारणीमध्ये येत नाही. जर जेवढी जास्त तीव्रता, इथं झाड पाहून घ्या, यावर जशी तीव्रता आहे, जेवढी जास्त तीव्रता तेवढा जास्त त्याला म्हणजे तेवढं जास्त म्हटल्यापेक्षा दोनदा त्याचा फवारणी करावं लागेल. एकदा परत पहिल्या दिवशी आणि तिथून 6 दिवसानंतर रिपीट, कारण याची लाईफ सायकल 10 दिवसात कंप्लीट होते, त्यामुळे 6व्या दिवशी परत त्याचा स्प्रे झाला पाहिजे. ॲसिपेट म्हणून कोकडलेला आहे पान, म्हणजे प्रत्येक शेंडा नवीन येणारा कोकडलेला आहे, कोकडा धरून आहे, त्यामुळं मग हा कोकडा याच्यातून निघला पाहिजे. याच्यासाठी काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी तुम्हाला घ्यायला लागेल Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट, किंवा Agripower Amrut plus urea, Agripower Amrut plus DAP किंवा Agri Power अमृत प्लस 19 19 19, असे जर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही स्प्रे घेतला तर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दोन फवारणीमध्ये मिळते. तुमचं पीक फ्रेश म्हणजे अशा पद्धतीचं पीक तुम्हाला पाहायला मिळेल.